The Daily Update News.
यावेळी पालकमंत्री संजय राठोड यांनी राज्याच्या जडणघडणीत माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे मोठे योगदान असल्याचे सांगितले. त्यांच्या कार्याचा केंद्रबिंदू शेतकरी होता, असेही ते म्हणाले. वसंतराव नाईक यांनी कृषी विद्यापीठे, रोजगार हमी योजना, पंचायत राज व्यवस्था आणि कापूस एकाधिकार योजना अशा अनेक योजना आणल्या. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान मिळावे यासाठी त्यांनी प्रयत्न केले, असेही राठोड यांनी सांगितले. या कार्यक्रमात शेती आणि कृषी विज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेतकरी आणि कृषी शास्त्रज्ञांना वसंतराव नाईक कृषी गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यात विनोद तोडकर, सांगली, जनार्दन अडसूळ, सातारा, रमाकांत बागुल, धुळे, वंदना पाटील, जळगाव, दादासाहेब शिंदे, छत्रपती संभाजीनगर, बालाजी महादवाड, नांदेड, कुंदन वाघमारे, वर्धा, नरसिंग जाधव, यवतमाळ या शेतकऱ्यांचा तसेच डॉक्टर दत्तात्रय थोरवे, प्राध्यापक निलेश नलावडे आणि सागर कोपर्डेकर या कृषी शास्त्रज्ञांचा समावेश होता. यावेळी वसंत वैभव या स्मरणिकेचे प्रकाशनही करण्यात आले. कार्यक्रमाला राज्यमंत्री इंद्रनील नाईक आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.